नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीची बूथनिहाय बैठक सर्कल अ, सुरू आहे. एकंदरीत विधानसभा निवडणुका या जवळ आल्या आहेत आणि भाजपचे इच्छुक उमेदवार हे गावोगावी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेताना अ, पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत स्वतः मिलिंद एंबल सर आहेत. काय सांगणार सर, आज बैठक तुमची पार पडते?
आम्ही पूर्ण व- विधानसभेमध्ये सर्कलनिहाय आढावा बैठक चालू केलेल्या आहेत. मागे दोन दिवस आमच्या पाच सर्कलच्या बैठका झालेल्या आहेत. त्यामध्ये उखळी माता असेल, त्यानंतर जवळापूर जवळ असेल, या बैठका आमच्या झालेल्या आहेत. त्यानंतर कुरुंदा झाले आणि आता आज इथे आम्ही बैठक घेत आहोत. आमचा बैठक येणाऱ्या विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीची ताकद या वसमत विधानसभेमध्ये आहे हे सर्वजण आता पाहत आहात आणि यामुळेच येणाऱ्या निवडणुकीला समोर जाण्यासाठी आम्ही आग्रही मागणी करत आहोत की ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडावी म्हणून आम्ही बैठक घेतलेली आहे. काल दानवे साहेबाला सुद्धा तशी आम्ही विनंती केलेली आहे. या विधानसभेमध्ये काय चालू आहे, भारतीय जनता पार्टीचे अ, कार्यकर्ते फोडण्याचं काम युतीतील आमदार करत आहेत, याचा आम्ही सर्वतोपरी निषेध करत आहोत.
नक्कीच आपण बघितलं असेल, आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे देखील आहेत. ताई, अ, तुमच्याच पक्षातील काही कार्यकर्ते महायुतीतील राष्ट्रवादीचे आमदार यांच्याकडे जाण्याची संकेत आहेत अशी अ, चर्चा होताना पाहायला मिळते.
कसं आहे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कुठलं तर पुढचं आमिष दाखवायचं, आज आज कुठलं तर आमिष दाखवायचं आणि तो माझ्याकडे आलास तर मी तुला जिल्हा परिषदला उभं करतो, तुझा पूर्ण खर्च करतो, म्हणून कुठं तर आमिष दाखवून आमचे भारतीय जनता पार्टीचे प- कार्यकर्ते त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेऊ पाहत आहेत. पण आम्ही आमच्या कार्यकर्त्याची मनधरणी करत आहोत. कार्यकर्ते आमचे जाणार नाहीत असं आम्हाला वाटतंय. त्याच्यानंतर बी आम्ही जाऊन कार्यकर्त्याला आता भेटणार आहोत. आम्हाला एवढं कळायला पाहिजे, विरोधी पक्षामध्ये राहणारा उबाठा गट असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, त्या लोकांचे त्यांनी ती कार्यकर्ते फोडण्याचं काम केलं पाहिजे. पण आज महायुतीमध्ये राहणारा आमदार आमचे महायुतीत राहणारे आमचेच कार्यकर्ते का फोडतोय याचं गणित आम्हाला आणखीन तर काही लागलेलं नाही.
नक्कीच अ, महायुतीतील आमदार नेहमीच महायुतीतील नेत्यावर टीका करताना पाहायला मिळतात. आता जर चक्क तुमचे कार्यकर्ते तिकडं अ, जाणार आहेत अशी चर्चा आहे, कोणता मोठा नेता जाणार आहे?
नाही, म- मोठा नेता कुठला जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कुठलाच नेता त्या अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार नाही. महायुतीमध्ये राहून महायुतीच्या म- सोबत राहून निवडणूक लढणाऱ्या आमदार साहेबांनी महायुतीतून राहिल्यानंतर बी आमच्या भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी करायला नाही पाहिजे. आता बघा, महायुती म्हणल्यानंतर आमचं सहकार्य त्यांना लागणार आहे की नाही लागणार आहे ते त्यांनीच पाहायला पाहिजे.
तुम्ही देखील इच्छुक उमेदवार आहात. एकंदरीत पाहायला गेलं तर भाजपमध्ये रसिकेच होताना पाहायला मिळते. अं, भाजपमध्ये उमेदवार आहेत, रनिंग आमदार आहेत. तुमच्या पक्षाला तिकीट मिळण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न चालू आहेत? काही वरिष्ठ नेत्यासोबत चर्चा झाली का तुमची?
नक्कीच, भारतीय जनता पार्टीचं फार मोठी बांधणी आमच्या ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अतिशय सक्षमपणे बूथवरती आमचे पन्ना प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील, खूप सुंदर पद्धतीची बांधणी भारतीय जनता पार्टीची आहे, ताकद आहे. काल तुम्ही पाहिलंय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत महायुती महायुती म्हणून राहणाऱ्या आमदार साहेबांनी आमच्यासोबत कुठं खांद्याला खांदा लावून काम केल्याचं आम्हाला तर दिसत नाही. तसं असताना पण पंचावन्न हजार मतदान आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जोरावरती आम्ही घेतलो आणि पक्षश्रेष्ठीकडे आम्ही वेळोवेळी मागणी करतो की हा मतदारसंघ तुम्ही भारतीय जनता पार्टीला सोडून घ्या आणि हा मतदारसंघामध्ये नक्की कमळाला उमेदवारी मिळेल आणि आम्ही निवडणूक लढणार आहोत. म्हणून अशा पद्धतीचे मेळावे आम्ही प्रत्येक बूथ बूथवरती जाऊन घेत आहोत.
नक्कीच आपण पाहिलं असेल, सोबत आणखी भाजपचे नेते इच्छुक उमेदवार अंकुश आहेर देखील आहेत. काय सांगणार सर, आपल्या भाजपमधील काही कार्यकर्ते अ, राष्ट्रवादीमध्ये जाणाऱ्याचा चर्चा ऐकायला मिळते?
आपल्या मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे की गुरु शिष्याची लढाई होणार आहे आणि हे दोघ जण एकच आहेत. मला वाटतंय दांडेगावकर साहेबांना त्यांना सांगितलं असेल की तू भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फोड आणि ते दोघं एकच आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय आमिषाला बळी पडले तर जनता कुठेही जाणार नाही. जनता ही भारतीय जनता पार्टी सोबतच आहे. आणि आमदाराला या डीसी नाईनच्या माध्यमातून आम आमचं एक ओपन चॅलेंज आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फोडून तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. तुम्ही तुमचे तुम्ही सांगितलं होतं की आम्ही आमच्या कामावर निवडून येऊ शकतो, मग तुमचे कामं दाखवा ना. तुम्ही काहीच नाही, कामं कुठंच केले नाही, नुसतं तुम्ही कामाचा गवगवा करत आहेत. नुसते एवढे हजार कोटी आणले, प्रत्येक गावात आम्ही फिरत आहोत. आज सर्कल वाईज आम्ही दौरे करत आहोत, गाव वाईज आम्ही फिरत आहोत. कुठेही सांगतात की फक्त नारळ फोडलं पण काम काही केलं नाही. म्हणजे अशा पद्धतीचं तुमचं काम आहे. मग आता तुम्हाला त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या कामावर निवडून येऊ शकत नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही निवडून येऊ शकणार आहेत का? काय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा विचारशील आहे, या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. म्हणून कार्यकर्ते जरी फुटले तरी नेते मतदार फुटणार नाहीत.
नक्कीच आपल्याच पक्षातील रामदास पाटील यांच्यावर तानाजी मुटकुळे यांच्या कार्यकर्त्यांनी अ, नाराजी व्यक्त केलेली काल का पाहायला मिळाली. कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
नाही, तसं काही नाही. कसं तिकीट मागेपर्यंत सगळेच एकमेकावर नाराजी व्यक्त करतात, पण तिकीट मिळाल्याच्या नंतर, उमेदवारी मिळाल्याच्या नंतर एकच माणूस उभा राहणार. आणि जरी रामदास पाटलाला उमेदवारी मिळाली तर आमदार साहेब काम करतील, आमदार साहेबाला उमेदवारी मिळाली तर रामदास पाटील काम करतील. म्हणून त्या त्या गोष्टी तिकीट असेपर्यंत रस्सीखेच होतच असतील. या मतदारसंघात सुद्धा आज आम्ही तिघ जण तिकीट मागत आहोत, पण ज्यावेळेस आम्हाला एक जणाला उमेदवारी फायनल होईल, आम्ही उमेदवारी पक्षाकडून फायनल होईल नाही तर आम्ही एक पुरस्कृत म्हणून उभं राहू, तर त्यावेळेस आम्ही सगळे मिळून एक सोबत काम करू.
नक्कीच आपण पाहिलं असेल, महायुतीतील भाजपचे नेते अ, अंकुश आहेर यांनी आमदार नवघरेंना चॅलेंज देखील केलेलं पाहायला मिळते. तुम्ही आमचे कार्यकर्ते फोडून फायदा नाही, तुम्ही जर विकास केलाय ते दाखवून निवडणूक लढवा, असा देखील इशारा दिलेला पाहायला मिळतो. देवा चपटे, D C nine Marathi news.